औंढा नागनाथ पंचायत समितीत पंचावन्न लाखाचा गैरव्यवहार, गटविकास अधिकाऱ्यावर ठपका, कारवाईची शिफारस. औंढा नागनाथ पंचायत समितीच्या लेखा विभागातील सुमारे पंचावन्न लाखांच्या गैरव्यवहार प्रकरणात गटविकास अधिकाऱ्यावर ठपका ठेवण्यात आला असून त्याच्यावर कारवाई करण्याची शिफारस मुख्य लेखा व वित्त अधिकारी दिगंबर माडे यांनी सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे केली आहे. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव व औंढा नागनाथ पंचायत समितीमधील गैरव्यवहाराचे प्रकरण गेल्या वर्षभरापासून चांगलेच गाजत आहे. सेनगाव येथे कपातीच्या रकमांमध्ये सुमारे चौवेचाळीस लाख रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचे उघडकीस आले होते. या प्रकरणी तत्कालीन चौघांना कारणे दाखवा नोटीस दिल्यानंतर त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर औंढा नागनाथ पंचायत समितीमध्ये गेल्या पाच वर्षातील कपातीच्या रकमांची चौकशी करण्यासाठी लेखा विभागाचे पथक गेले होते. मात्र पथक कार्यालयात पोहोचल्यादरम्यानच दुसऱ्याच दिवशी महत्त्वाची कागदपत्रे व संगणक जळाले. या प्रकरणी औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली नसल्याचे चौकशी अंती समोर आले आहे. त्यानंतर मात्र पोलिसांचा तपासच संशयाच्या भोवऱ्यात सापडला होता. या प्रकरणी कपातीचे धनादेश व्यक्तिगत नावे उचलून घेण्यात आले असून त्यातून पंचावन्न लाख रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा अहवाल या पथकाने दिला आहे. या अहवालानंतर लेखा विभागाने चार कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली असून त्यांच्याकडून खुलासाही घेण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांनी सादर केलेल्या खुलाशावर आमची स्वाक्षरी नाही, आमचे हस्तांतर नसल्याचे नमूद केल्याचे सूत्रांनी सांगितले. त्यांचे खुलासे मान्य करून त्यांना अभय देण्याची तयारीही लेखा विभागाने सुरू केली आहे. रकमेतून व्यक्तिगत कर्जाची हप्तेफेड या प्रकरणी लेखा विभागाच्या पथकाने एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील लेखापरीक्षण केले. यामध्ये जी एस टी कपातीसह इतर कपातीच्या रकमा व्यक्तिगत खात्यात जमा करण्यात आल्याचे तपासातून उघडकीस आले. एका कर्मचाऱ्याने त्याच्या नावे असलेले सेनगाव तालुक्यातील एका संस्थेचे तेरा लाख रुपयांचे कर्ज यातूनच फेडल्याचे समोर आले होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी योगेश जाधवसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, हिंगोली.